पाहूया हे दशांश अपूर्णांकामधले आणखी काही उदाहरणं. यामध्ये आपल्याला दिलेलं आहे चौसष्ट छेदामध्ये शून्य दशांश शून्य चार. मग याचं उत्तर काढत असताना चौसष्ट याला गुणिले शंभर करायचे आणि या ठिकाणी याचं दशांश स्थळ काढून टाकायचं, चार लिहायचं. का दशांश स्थळाच्या उजवीकडे छेदामध्ये इकडे दोन अंक असल्यामुळे हे दोन जर अंक काढायचे असतील तर अंशाला एकावर दोन शून्य देऊन गुणावं लागतं, म्हणजे याचा पॉईंट निघून जातो. आणि मग आपल्याला माहित झालं चौसष्ट हा वर्ग आहे आठाचा, शंभर जो आहे दहाचा आणि या ठिकाणी हा चार जो आहे तो दोनचा. आणि झालं तर मग आपल्याला या ठिकाणी उत्तर काढायचं आहे बे एक बे, बे चौक आठ, दहा गुणिले चार म्हणजे याचं उत्तर काय आहे फायनल चाळीस. दुसऱ्या उदाहरणामध्ये हे घनमूळ आहे, परंतु घनमूळ काढत असताना आधी काय करावं लागतं, आपला दशांश स्थळामध्ये अंश आणि छेदामध्ये उजवीकडे अंकांची संख्या समान आहे का ते बघायचं, समान नाही. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला या ठिकाणी हा सातशे एकोणतीस पूर्ण लिहायचा आहे, चार हजार शहाण्णव आपल्याला पूर्ण लिहायचा आहे. इकडे दशांश स्थळाच्या उजवीकडे अंक चार येतं आणि या ठिकाणी एकच आहे, म्हणजे या ठिकाणी छेदामध्ये चार आहेत, या अंश अंशात एकच आहे, म्हणजे तीन अंक अंशात कमी आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, या संख्येला एकावर तीन शून्य देऊन गुणावं लागेल, तेव्हा ती बरोबरी होईल आणि हे पॉइंट निघून जाईल. आणि मग अशा प्रकारे हे स्थिर झाल्याच्या नंतर लिहायचं सातशे एकोणतीस हा जो आहे नऊचा घन आहे, त्यानंतर या ठिकाणी एक हजार दहाचा घन आहे आणि चार हजार शहाण्णव हा सोळाचा घन आहे. मग या ठिकाणी उत्तर काढायचे, भाग द्यायचा आणि भाग दिल्यावर मग या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की बेपंच दहा होतात, बे आठी सोळा होतात आणि शेवटी मग नवा पाचशे पंचेचाळीस छेदाला आठ राहील. आणि जर हे उत्तर आपला पॉइंट मध्ये हवं असेल तर आठ आणि पुन्हा पंचेचाळीसला भाग द्यावा लागेल आणि भाग देत असताना मग पंचेचाळीसला जर आठाने भाग दिला तर या ठिकाणी काय होईल, काय आठा पंचेचाळीस घ्यायचे, आठा पंचेचाळीस घ्यावं लागेल, त्या ठिकाणी पाच उरले. आता भाग द्यायला काही संख्या नाही म्हणून पॉईंट घ्यायचा, इथे शून्य द्यायचा, आठशे अठ्ठेचाळीस करायचे, मग अठ्ठेचाळीस गेल्या पुन्हा दोन राहतात, पुन्हा शून्य घ्यायचा, आठ दुने सोळा करायचे, उरतात किती चार आणि चारावर पुन्हा शून्य दिलं तर आठा पंचेचाळीस, म्हणजे याचं उत्तर जे आहे पाच पॉईंट सहा दोन पाच हे उत्तर येत आहे. पाहूया तिसरं उदाहरण. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला या ठिकाणी घनमूळ दिलेलं आहे. दशांश स्थळाच्या उजवीकडे तीन अंक आहेत, मग आठ कोणाचा घन आहे दोनचा, मग लिहिताना पॉइंट मध्ये एकच अंक ठेवावा लागेल शून्य पॉईंट दोन आणि तिघांचा एक गट तयार झाला म्हणून एकच अंक. आता छेदामध्ये हे वर्गमूळ आहे, मग दोघांचा एक गट असा वर्गमूळ काढताना चार हा दोनाचा वर्ग असल्यामुळे एक गट तयार झाला म्हणजे एकच अंक पाहिजे इथं शून्य पॉईंट दोन.
चार हा दोनचा वर्ग आहे म्हणून. पुढे चौसष्ट हा जो वर्ग आहे आठाचा वर्ग आहे. मग या ठिकाणी उजवीकडे एकच गट तयार होतो आणि वर्गमूळ असल्यामुळे दोघांचा एक गट झाल्यामुळे आपल्याला शून्य पॉईंट आठ लिहावं लागेल. इथं घनमूळ हे तिघांचा एक गट तयार होतो. चौसष्ट हा कुणाचा घन आहे? चारचा. अंश आणि छेदस्थानी दशांश स्थळांची संख्या समान असल्यामुळे ते संख्या पूर्ण होऊन जातील आणि मग दोन गुणिले आठ राहील आणि तर दोन गुणिले चार राहील. मग हे दोनला दोन कॅन्सल होतील, चार एक चार, चार दोन आठ हे त्याचं उत्तर राहील. आणि चौथं उदाहरण, चौथ्या उदाहरणामध्ये दशांश स्थळांची संख्या आपला या ठिकाणी समान नाही. मग हे वर्गमूळ काढत असताना आपला दशांश स्थळाच्या उजवीकडचे अंक समान करून द्यावे लागतील. या छेदामध्ये आहेत पाच, अंशात आहेत तीन, म्हणजे या ठिकाणी आपला एकावर दोन शून्य देऊन गुणलं तरी बरोबरी होईल आणि पॉईंट निघून जाईल. मग लिहायचा दोनशे एकोणनव्वद, त्याला गुणिले शंभर लिहायचे का? या ठिकाणी उजवीकडे अंक आहेत पाच, इकडे आहेत तीन, म्हणजे या ठिकाणी दोन जास्त आहेत म्हणून ते काढून टाकण्यासाठी आपला वरच्या संख्येला एकावर दोन शून्य देऊन गुणावं लागतं आणि मग अशामुळे काय होतं, पॉईंट निघून जातो आणि या ठिकाणी मग ही संख्या डायरेक्ट एकशे एकवीस होऊन जाईल. परंतु या संख्येचा आपला वर्गमूळ काढून घ्यायचा आहे. वर्गमूळ काढण्यासाठी दोनशे एकोणनव्वद हा सतराचा वर्ग आहे आणि शंभर हा दहाचा वर्ग आहे आणि एकशे एकवीस जो आहे तो अकराचा वर्ग आहे. आणि अशा प्रकारे सतरा गुणिले दहा म्हणजे काय होईल या ठिकाणी एकशे सत्तर आणि छेदाला राहील अकरा. आता पुढे पाचव्या उदाहरणामध्ये आपल्याला पॉइंट उजवीकडे जर पाहिलं तर अंशस्थानी एक दोन दोन आणि हे दोन चार, छेदस्थानी दोन आणि हे दोन चार, म्हणजे गुणाकार असताना अंशस्थानी आणि छेदस्थानी दशांशाच्या उजवीकडे अंकांची संख्या समान आहे आणि समान असल्यावर त्या ठिकाणी पॉइंट हा निघून जात असतो. म्हणजे ज्या संख्या आहेत त्या पूर्ण होतात. काय, एकोणपन्नास गुणिले एक्क्याऐंशी छेदामध्ये पंचवीस गुणिले छत्तीस आणि मग याचं उत्तर आपण डायरेक्ट वर्गमूळ लिहू शकतो. आणि मग एकोणपन्नास हा साताचा वर्ग आहे, एक्क्याऐंशी हा नऊचा आहे, त्यानंतर पंचवीस हा पाचाचा आहे आणि छत्तीस हा सहाचा आहे. अशा प्रकारे क्रिया झाल्याच्या नंतर आता बघायचा भाग जातोय तीन त्रिक नऊ, तीन दोन सहा आणि मग अंश अंशाचा गुणाकार करून घ्यायचा सात त्रिक एकवीस आणि छेदामध्ये दहा. जर समजा हे उत्तर असेल एकवीस छेद दहा, नाही तर मग ते असंही असू शकतं की छेदामध्ये एकावर एक शून्य राहिल्यामुळे त्याचं उत्तर दोन पॉईंट एक असंही येऊ शकतं. आता आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. उत्तर काढत असताना आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी सहा पॉईंट दोन पाच दिसत आहे. सहाशे पंचवीस जो आहे तो सहाशे पंचवीस कशाचा वर्ग आहे? पंचवीसचा. मग पंचवीस आपण लिहिला, परंतु हे पॉइंट आहे. दशांश स्थळाच्या उजवीकडे दोघांचा एकच गट तयार होतो, मग याचं उत्तर आहे दोन पॉईंट पाच, एकच अंक ठेवावा लागेल. पुढे गुणिले या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस हा जो आहे बाराचा वर्ग आहे, परंतु दोघांचा एक गट केल्यावर दोन गट होत आहेत, म्हणजे आपला बारा लिहित असताना शून्य पॉईंट एक दोन म्हणजे असं लिहावं लागेल, दोन गट असल्यामुळे. आणि पुढे प्लस हा एक दशाला तसा राहील. छेदामध्ये बघायचं हे घनमूळ आहे आणि तिघांचा एक गट करला तर घनमूळ काढताना सत्तावीस हा घन आहे तीनचा, मग लिहिताना एकच गट तयार झाला म्हणजे याचं उत्तर शून्य पॉईंट तीन राहणार आहे. पुढे गुणिले एखाद्या संख्येच्या डोक्यावर एक छेद चार आहे म्हणजे चौथे मूळ आहे, म्हणजे कोणत्या संख्येचा चौथा घात म्हणजे एक्क्याऐंशी आहे, तो आहे तीनाचा, मग इथे तीन लिहायचं. आणि अशा प्रमाणे वरचा गुणाकार आधी क्लिअर करून घ्यावा लागेल. पंचवीस गुणिले बारा जर केले तर याचा गुणाकार होतो तीनशे, गुणाकार तीनशे होतो. आणि मग या ठिकाणी उजवीकडे एक अंक आणि उजवीकडे दोन अंक असे तीन अंक उजवीकडे ठेवावे लागतील, म्हणजे याचं उत्तर राहील शून्य पॉईंट तीन शून्य शून्य आणि अधिक एक करायचा. पुढे या दोघांचा गुणाकार केला तर काय होईल? तीन त्रिक नऊ म्हणजे शून्य पॉईंट नऊ होईल. आता शून्य पॉईंट तीन आणि एक याची जर बेरीज केली तर काय होईल? एक पॉईंट तीन होत असते, म्हणून एक पॉईंट तीन लिहिला आणि पुढे छेदामध्ये शून्य पॉईंट नऊ आहे. आता बघा दशांश स्थळाच्या उजवीकडे इकडे एक अंक आहे आणि इकडे एक अंक आहे, त्यामुळे दशांशांची उजवीकडची संख्या समान आहे, त्याच्यामुळे दशांश चिन्ह म्हणजे पॉईंट हा निघून जातो. मग उत्तर करेल तेरा छेद नऊ याचं उत्तर.